आनंदाचे क्षण हे नेहमी शांततेत साजरे करा. जे काही खरेदी करायचे असेल ते गाजावाजा न करता खरेदी करा. कोणाशीही प्रेम त्याला न सांगता करावं. आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबतच जीवन जगा. बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतात. तुमचं झालेलं नुकसान कोणालाही सांगू नका. घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीसोबत शेअर करू नका. जर तुम्ही त्या घ बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल. लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता. त्यामुळेच तुम्ही तुमचा पैसा व संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा. ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. चार चौघात तुमचा जर कोणी अपमान करत असेल तर त्याचा प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचं रडगाणं सांगू नका. असे केल्यामुळे तुम्हाला त्या मंत्राचा अधिक लाभ मिळेल. जर तुम्ही एखाद्या औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमच्या त्या आजार आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतील. विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारत असेल तर कधीच खरे वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची अधिक शक्यता असते. केलेलं दान हे नेहमी गुप्त ठेवावं, तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुप्तपणे केलेले दान देवतांना प्रसन्न करत. धन्यवाद. यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा.